श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवतायै नमः. मंडळी नमस्कार. आता काही दिवसांमध्ये नवरात्र येणार आहे आणि या नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची अनेक प्रकारे उपासना सेवा ही करत असतो. कोणी देवीचे पाठ म्हणजेच सप्तशतीचे पाठ करतात, कोणी देवीला पूजाभिषेक करतात, कोणी नैवेद्य करतात, कोणी नवरात्रामध्ये उपवास करतात, तर कोणी देवीला कुंकुमार्चन करतात. बघा, देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे नेमके काय, या कुंकुमार्चनाचा विधी काय, त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी आणि कुंकुमार्चनाचे शास्त्र अथवा याचे फायदे काय, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये ही माहिती घेणार आहे. मंडळी नमस्कार, मी अविनाश देविदास कुलकर्णी माझ्या आपली उपासना पद्धती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आपण माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर माझे हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. तर बघा, देवीचा नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजे कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन विधीसाठी जे काही कुंकू असते ते हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवीची कृपा शीघ्र प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करायला पाहिजे. तसेच घरामध्ये जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीमधले देवत्व जे आहे ते जागृत होण्यास मदत होते. कुंकुमार्चनाचा विधी जो आहे तो आपण बघूया. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या अथवा चांदीच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी, रेणुका, तुळजाभवानी, आपली जी कुलदेवी असेल ती कुलदेवीची मूर्ती आपण त्या ताटामध्ये ठेवायची आहे किंवा श्रीयंत्र, प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट असं पात्रात घेऊन शुचिर्भूत ते करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहा वाहणे शक्य असल्यास तामणात ती फुलं मूर्तीच्या सभोवती ठेवून तामण सुशोभित करून धूप दीप लावून गाईच्या तुपाचा दिवा जवळ लावावा. ते शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा सुद्धा चालतो. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर शतनामावली एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्ती चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. मंडळी, आपल्यासाठी मी अष्टोत्तर शतनामावली आणि सहस्रनामावलीचे पण व्हिडिओ बनवले आहे, ते आपण बघावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका आणि मधले बोट म्हणजे मध्यमा यांनीच कुंकुम देवीला देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हायचे आहे. काही जण केवळ देवीच्या चरणांवरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहत जातात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना जी असेल आपली ती करायची आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीत शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकुम एका डबीत ठेवायचे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना आपण देऊ शकतो. हे कुंकू पुन्हा देव पूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृती करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. म्हणून शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातूनच दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शविणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. मंडळी, आपल्या पूर्वजांनी अनेक उत्तम उपाय हे उपासनेचे सांगून ठेवलेले आहेत आणि म्हणून आपल्या कुलदेवीच्या आपल्यावर कृपा प्राप्तीसाठी तसेच तिच्या प्रसन्नतेसाठी आणि आपल्या सर्व कार्यसिद्धीसाठी आपणही या नवरात्रामध्ये कुंकुमार्चन करावे आणि भगवतीची सदैव साथ, सदैव कृपा आपल्या कुळावर करून घ्यावी. मंडळी, आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्री कृष्णार्पणमस्तु.